वीस तीस वर्ष जुनं दुखणं देखील ओढून बाहेर काढेल हा घरगुती उपाय. फक्त एकदा वापरा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. अगदी गुडघेदुखीपासून टाच दुखणे, टाचाला भेगा पडणे, गुडघ्यावर सूज येणे, संधिवात, जॉईंट पेन, त्यासोबतच हातापायाला मुंग्या येणे, हातापायाच्या नसा आकडणे अशा प्रकारचे त्रास जर तुम्हाला असतील तर नक्कीच तुम्ही यापासून सुटका मिळवू शकता या घरगुती उपायाने. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि अगदी नॅचरल रेमेडी आहे, त्यामुळे तुम्ही लगेचच याला करून याचा रिझल्ट मिळवू शकता. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. यामध्ये आपण दोन महत्त्वाच्या स्टेप बघणार आहोत. एक झाल्यानंतर दुसरी करणं गरजेचं आहे, तेव्हा शंभर टक्के रिझल्ट मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, फॉलो करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चला तर मग पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे तेल. इथे आपण एरंडीचं किंवा सरसोचं तेल वापरू शकतो, म्हणजेच मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल. या तीन तेलापैकी कोणतंही तुमच्याकडे जे तेल उपलब्ध आहे ते तुम्ही अशा प्रकारे इथे घ्या. एका भांड्यामध्ये तीन चार चमचे हे तेल घ्यायचं आहे. नारळाचं तेल अजिबात वापरायचं नाही, कारण की ते थंड असतं. इथे आपल्याला लागणार आहे कडुलिंबाची साल. इथे तुम्ही वाळलेली किंवा ओली साल झाडाची काढून अशा प्रकारे वापरू शकता. साल नसेल तर काय वापरायचं ते देखील आपण पुढे बघणार आहोत. तर या सालीला मी अशा प्रकारे तोडून या तेलामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे हिंग. अगदी आपल्या मसाला डब्यामध्ये हिंग आपण नक्कीच ठेवतो, घरामध्ये असतं, तेच हिंग आपल्याला अगदी थोडंसं यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत काळे मिरे. हे देखील आपल्या घरी नक्कीच असतात. तर काळे मिरे सात आठ मी इथे घेतलेले आहेत. याला आपण थोडंसं बारीक करून याचं पावडर करून यामध्ये टाकणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर काळे मिरे असे मी बारीक केलेले आहेत. आता हे काळे मिरे आपल्याला लगेचच तेलामध्ये टाकायचे नाहीत, तर थोड्या वेळानंतर टाकायचे आहेत. चला तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघूयात. तर आता ह्या तेलामध्ये आपण टाकलेले आहेत दोन वस्तू. तर याला ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती थोडंसं गरम होण्यासाठी. कडुलिंब एक औषधीय वनस्पती आहे, त्याच्या प्रत्येक भागाचा उपयोग आपण करू शकतो, फक्त योग्य पद्धत माहीत असली पाहिजे. तर इथे बघा, हे तेल मी अगोदरच असं भरपूर बनवून ठेवलेलं होतं, आता थोडंसं कमी झालेलं आहे म्हणून मी याला परत बनवत आहे. नक्कीच तुम्ही पण एकदा बनवून ठेवा, वर्षभरासाठी तुम्ही याला बनवून ठेवू शकता. तर आता तेल थोडंसं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण टाकणार आहोत काळे मिरे जे आपण बारीक केलेले आहेत. आणि हे तेल काही आपल्याला जसं प्रत्येक वेळी वापरताना गरम करून वापरायची गरज नाही, बऱ्याच वेळा काही तेल गरम करून वापरावी लागतात. वापरलं तर छानच, अजून छान आराम वाटतो, शेकल्यासारखं होतं. पण जर तुम्हाला याला गरम करायला कंटाळा येत असेल तर या तेलाला परत परत गरम करायची गरज पडत नाही, कारण की यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या अगदी गरम आहे, त्यांची तासीर गरम असते, त्यामुळे याचा प्रभाव खूप लवकर होतो आपल्या शरीरावरती. आता याला कुठे कधी कसं वापरायचं आणि किती गरम करायचं हे देखील पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून हे वर्षभरासाठी टिकून राहतं. आता बघू शकता यामधून असा धूर यायला लागलेला आहे की गॅस मी बंद केला, कारण की यामधील वस्तू पूर्णपणे गरम झालेल्या आहेत.
अगदी काळ्याकुट्ट यामधील वस्तू झाल्या पाहिजेत एवढं याला गरम करायचं, म्हणजे वर्षभरासाठी तुम्ही याला बनवून ठेवू शकता, हे अजिबात खराब होणार नाही. तर आता हे तेल बघा एवढं गुणकारी आहे की अगदी तुम्ही गोळ्या औषधं घ्यायचं विसराल. पण यासोबतच आपल्याला आपला दुसरा उपाय देखील करायचा आहे. तर याला आता बघूयात कुठे कधी कसं वापरायचं. तर जसं की वेगवेगळे आजार असतात, कुणाला संधिवात असतो, कुणाला गुडघ्याचा त्रास असतो, गुडघा दुखतो, अचानक कुठे हाड तुटलेलं असतं ते ठीक होऊनही त्यानंतर दुखायला लागतं, तिथे सूज येते, असा जर काही त्रास असेल तर त्यावरती देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता इथे बघा, खास माझ्या आजोबांनी हे तेल मला सांगितलं होतं, ते स्वतः हे तेल बनवत होते अगोदर आणि त्यांनी त्यांचे जे गुडघे आहेत ते अगदी अगोदर असे सुजलेले होते, पाय सुजत होते, ते देखील बरे केलेले आहेत या तेलामुळे. आता बघू शकता गुडघ्यावरती सध्या सूज नाही, वयामानानुसार थोडंसं तुम्हाला वाटेल, पण एक असताना खूप जास्त गुडघा सुजलेला आहे, पाय सुजलेली आहेत, तर असा त्रास त्यांना सध्या तरी नाही, कारण की या तेलाचा खूप जास्त गुण येतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे फक्त आपल्याला संध्याकाळी झोपण्या अगोदर हे तेल लावून मालिश करायची आहे. जसं की तुम्हाला जर संधिवात असेल तर हातापायाच्या बोटांना लावा, गुडघा दुखत असेल गुडघ्याला लावा, टाच दुखत असेल टाचाला, तळपायाला लावा, मुंग्या येत असतील तर मुंग्या बंद होतात, हातापायाची सूज कमी होते. आणि त्यानंतर आता संध्याकाळी आपण हा उपाय केला तर त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. दोन्ही उपाय एकमेकाला पूरक आहेत, एक करून चालणार नाही. तर एका भांड्यामध्ये आपल्याला एक दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबू, अर्ध लिंबू यामध्ये पिळून टाका, सालीसकट तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कडुलिंबाच्या साली. तुम्हाला जर कडुलिंबाची साल मिळत नसेल तर तुम्ही इथे कडुलिंबाची पानं देखील वापरू शकता, वाळलेली पानं वापरा किंवा ताजी पानं वापरा, पण साल जर वापरली तर अजूनच याचा चांगला फायदा होतो. माझ्याकडे इथे थोडीशी ओली आणि थोडी वाळलेली अशी साल आहे, तर मी याचा उपयोग करणार आहे, जास्त नाही, अगदी थोडीशी लागते. इथे मी वाळलेले पानं तुम्हाला जर टाकायचे असतील तर टाकू शकता. मी हे देखील भरपूर साठवून ठेवलेले आहेत, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, अशी इमर्जन्सी येते की आपल्याला या गोष्टी लागतात आणि एवढ्या गुणकारी या गोष्टी असतात की आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजेत, गोळ्या औषधं असू का नाही, पण या गोष्टी असल्या तर आपल्याला खूप जास्त फायदा होतो. रेमेडीज किंवा घरगुती उपायाचा हळूहळू फरक दिसायला लागतो किंवा हळूहळू तो जाणवतो, पण हा जो उपाय आहे तो पहिल्याच वेळेस तुम्हाला फरक जाणवेल आणि नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हवा असेल, कायमच्या या त्रासापासून सुटका हव्या असतील तर किती वेळा हे वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी आता दोन तीन ग्लास पाण्यामध्ये थोडं लिंबाचा रस टाकला आणि लिंबाची साल टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एक मोठा चमचा मीठ, इथे तुमच्याकडे खडी मीठ असेल तर तुम्ही इथे टाकू शकता, पण मोठा चमचा इथे आपल्याला खडी मीठ टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटीला तुम्ही बारीक करून देखील यामध्ये टाकू शकता आणि हे ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद देखील टाकली होती आणि याला मी पाणी गरम करण्यासाठी असं ठेवलं. यामध्ये छान एक दोन वेळा आपल्याला उकळी येऊपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबाच्या सालीचा पूर्ण अर्क यामध्ये उतरतो. यामध्ये टाकलेली तुरटी देखील व्यवस्थित विरघळते आणि हे एक जादुई पाणी तयार होतं म्हणू शकता. एवढा फरक पडतो, एकदा करून बघा. पहिल्या दिवशी औषधं गोळ्या न घेता तुम्हाला निवांत झोप येईल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर छान हे असं उकळी येऊन गरम झालेलं आहे, तर त्याला मी गॅस बंद केला आणि त्यानंतर यामधील साल आपण बाजूला काढून घेऊयात. आता बघा, यामध्ये आपण एक मोठं भांडं घ्यायचं आहे, याला कसं वापरायचं ते बघूयात. तर मोठ्या भांड्यामध्ये मी असं अर्ध भांडं पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता हे उकळलेलं गरम पाणी. दोन्ही पाणी एकत्र झालं की कोमट पाणी तयार होतं. तुम्हाला जेवढं सहन होतं तेवढं यामध्ये तुम्ही थंड गरम पाणी टाकून कोमट किंवा गरम करू शकता. तर त्यामध्ये आपल्याला पाय सोडून बसायचा आहे. रात्रीच्या वेळी तेल लावल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तेल लावलं की पाण्यामध्ये पाय सोडून बसायचं दहा मिनिट आणि हे रोज रात्री आठ दिवस करायचं. पहिल्या दिवशीपासूनच आराम मिळतो, पण हळूहळू सर्व दुखणं बरं व्हायला लागतं. अगदी निवांत रिलॅक्स फील होतं. पाय छान मऊ सुंदर होतात, फ्रीमध्ये पेडिक्युअर होतं, हळूहळू टाचाच्या भेगा भरल्या जातात आणि अगदी ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळे सर्व त्रास हळूहळू कमी व्हायला लागतात. पूर्ण प्रोसेस फॉलो केल्यानंतर अगदी वीस तीस वर्ष जुने दुखणे देखील बरे होऊ शकतात. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.